नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, prathamesh parab, prithvik pratap दोन पी पी जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय धमाल होते हे आता आपल्याला या सिनेमाच्या माध्यमातून कळणार आहे. कारण डिलिव्हरी बॉय नावाचा नवीन मराठी सिनेमा येत्या नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आपल्या भेटीला येणार आहे. आता डिलिव्हरी बॉय म्हटल्यावर झोमॅटोवाला डिलिव्हरी बॉय की अजून काही, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला हा teaser बघायला हवा. teaser ची सुरुवात होते जेव्हा prathamesh parab एका नवरा बायकोला सरोगेशन, म्हणजे ॲक्च्युली सरोगसी, पण प्रथमेश त्याला सरोगेशन म्हणतो असो. सो सरोगेशन म्हणजे काय ते समजवत असतो. आता मला मान्य आहे की असे जे मुद्दे आहेत त्याच्यावर आपल्याकडे सिनेमे यायलाच हवेत, कारण अजूनही या सगळ्या गोष्टींवर हवं तेवढं नॉलेज लोकांकडे नाही आहे आणि ते आपल्याला या सिनेमाच्या एका कॅरेक्टरच्या बोलण्यातून जाणवतं सुद्धा की जेव्हा प्रथमेश सरोगेशन म्हणजे काय हे समजवतो तेव्हा तो एक माणूस बोलतो की अच्छा, म्हणजे माझ्या बायकोला तर त्या नवऱ्याबरोबर मी झोपवायचं की काय, एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि याच गोष्टीवरनं हीच गोष्ट रादर समजवताना हे दोघं I think गावभरातल्या लोकांकडनं आणि बायांकडचे शिव्याशाप आणि लोकांकडचे म्हणजेच पुरुषांकडचे मार खातात. आणि म्हणूनच कदाचित teaser च्या एंडला आपल्याला हा की आता मला माझ्या क्लिनिकसाठी क्लायंट तर आणायचे आहेत बुवा, तर मग आता मी काय करतो, मी जनगणना अधिकारी बनतो जेणेकरून एका सरकारी अधिकाऱ्याला कोणी साधं टच देखील करू शकत नाही म्हणून. आणि नंतर भाऊचा नाद खुळा हे जे सतत ऐकायला मिळतं teaser च्या शेवटी, ते ती लाईन जी आहे ती चांगल्या प्रकारे एनकॅश केली गेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि नंतर teaser च्या एंडला आपल्याला दिसतं परेरा हाऊस. परेरा हाऊस काय ते I think Mamata fertility clinic असं नाव होतं वाटतं त्याचं. आणि परेरा हाऊस काय आहे जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर शूटिंगच्या लोकांना कळलं मला काय म्हणायचं आहे ते. ओव्हरऑल माहिती नाही आता प्रथमेश आणि पृथ्वीकचा लुक डॉक्टर या कॅटेगरीमध्ये किंवा ह्याच्यात तरी नक्की नाही आहे. कदाचित या क्लिनिकला क्लायंट्स आणण्याचं काम, सरोगसी मदर्स आणून देण्याचं काम या दोघांचं काम असावं आणि त्याच्या कमिशनमधनं मिळणाऱ्या पैशांवर या हे दोघं जगत असावेत असं मला वाटतंय. Let's see, teaser तर आत्ता तरी टिपिकल prathamesh parab यांचे जसे सिनेमे असतात तसाच वाटतोय, असं नवीन काही वाटत नाही आहे. होपफुली ट्रेलर बघितल्यानंतर या सिनेमाबद्दल अजून अपेक्षा वाढतील. म्हणजे जर हा teaser तुम्ही बघितला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.